दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम, मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री आणि इतर अधिकारी कर्मचारी यांच्या संयुक्त बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. Nashik शहरातील पर्यावरणाबाबत आढावा बैठक अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या Nashik मनपा व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांची संयुक्त बैठक Nashik महानगरपालिकेत बुधवारी पार पडली. या अंतर्गत आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी Nashik शहरातील सद्यस्थितीबाबत अध्यक्ष महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ महाराष्ट्र राज्य सिद्धेश कदम यांना अहवाल सादर केला. याबाबतचा आढावा घेताना शहरातील घनकचरा व्यवस्थापन, राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रम, नद्यांचे प्रदूषण तसेच शहरातील बायोमेडिकल याबाबतचे सादरीकरण विभागामार्फत देण्यात आले. उपायुक्त अजित निकत यांनी घनकचरा व्यवस्थापनबाबत चालू असलेले नाविन्यपूर्ण व प्रकल्प व्यवस्थापन याबाबत माहिती देताना कचऱ्यापासून इंधन निर्मितीबाबत सादरीकरण केले. बांधकाम कचरा निर्मूलन व व्यवस्थापन संदर्भात पालिकेतर्फे चालू असलेल्या उपाययोजनांना बळकटी येण्यासाठी प्रदूषण मंडळ यांनी सहकार्य करण्याबाबत अध्यक्षांनी सूचना केल्या. तसेच नंदिनी नदीच्या वाढत्या प्रदूषणाबाबत विशेष लक्ष केंद्रित करून प्रस्तावित व चालू असलेल्या मलनिस्सारण प्रकल्पाबाबत माहिती अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर यांना दिली. या संयुक्त बैठकीअंतर्गत Nashik शहरात प्रदूषण नियंत्रणाबाबत चालू असलेल्या नाविन्यपूर्ण कामांची प्रशंसा करत अध्यक्ष सिद्धेश निकम यांनी करून इतर महानगरपालिकेला तुलनेत कामे Nashik मनपाचे काम चांगल्या प्रकारे सुरू असल्याचं सांगितलं. तसेच प्रलंबित कामे व निधी लवकर खर्च करण्याबाबत सूचना दिल्या. आयुक्तांनी अहवाल देताना Nashik शहरात येऊ घातलेला कुंभमेळा, मागील 2 वर्षांपासून प्रलंबित निधी याबाबत मागणी केली असता अध्यक्षांनी प्रकल्प अहवाल सादर करण्याबाबत सूचना देऊन निधीबाबत पूर्ण मदत करण्याचं आश्वासन दिलं. Nashik महानगरपालिका व महाराष्ट्र प्रदूषण मंडळ यांच्या संयुक्त बैठकीकरता Nashik महानगरपालिका, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळांचे अधिकारी उपस्थित होते. या Nashik मनपा व महाराष्ट्र प्रदूषण मंडळ या संयुक्तिक बैठककरता Nashik महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे नंदकुमार गुरव, सहसंचालक रवींद्र आंधळे, प्रादेशिक अधिकारी लिंबाजी भड, उपप्रादेशिक अधिकारी प्रशांत गायकवाड तसेच मनपाचे अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, उपायुक्त अजित निकत, उपायुक्त नितीन पवार, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, सर्व विभागाचे उपअभियंता तसेच जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ राहुल बोबे तसेच इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Nashik.